बाबा बाबा बाबा
मार ना मार ना बाबा
हे नको रे. आहे.
बाबा
आला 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 आला.
बाबा आलं असं नका नका
बाबा आलं, बाबा आलं.
बाबा आलं. व्यायाम चालू आहे, बाबाचा व्यायाम चालू आहे.
एक्सरसाइज देख सकते हो आप लोग, अभी यहाँ पर एक्सरसाइज चालू है. उसके बाद
Hello guys, welcome back to my new vlog. तर गाईस आता म्हणजे आमचा प्लॅन झाला कुंडावर जायचा आहे. तर पोरा गेलात म्हणजे दोन गाड्या गेल्यात पुढं, प्रसाद दादाची आणि हर्षद दादाची. तर बाबूची गेली गाडी पुढं आणि आता पियुष गेला आहे माझी गाडी घेऊन, त्याचा मोबाईल विसरला आहे, तो आणायला गेला आहे. तर चला पुढे भेटू. तर गाईस बघा समोरचा व्ह्यू बघा आणि ही आमची गावाची मोटर आहे आणि आमच्या गावाची गेट जवळ आहे. आणि भाऊ तिथे बघा खिडकीत आमचा आमचा गाव इकडून म्हणजे आमचा गेट मेन गेट इथून आहे बघा. इथून रस्ता आहे ना, एक समोरून रस्ता आहे, इकडून इकडनं गेलाय तो या आणायला, त्याचा मोबाईल विसरला तो आणायला गेलाय. दोन गाड्या पुढे गेल्या पण. हे बघा व्ह्यू, हे बघा. तर पाऊस पडला मग अशी थोडा थोडा, जास्त नाही पडला. चला नंतर भेटू आता. काय आता पियुष आलाय ना, आम्ही निघलोय बघा. आता आवल्यात पण आलो आम्ही. हे बघा आवल्यात पण आलो बघा आता. तर जरा आता पुढे गेल्यावर डायरेक्ट भेटतो. तर काय आता बघा इथं आम्ही काकांची इथं वडापाव खायला थांबलोय. ही सगळी होता ही आई खाला तर निघल्यात. मग बघा शेत काका इथे लाईट गेली इथं, आता मेणबत्ती लावायची बारी आली दुकान नाही वहिनी बघा, वहिनी असं बोलल्या वहिनी. तर वडापाव खातो आता निघतो, ते निघले पण पुढे, आता आम्ही पण निघतो. चला बघा आता वडापाव खाऊन निघतो आता आम्ही इथून. तर बघा आता तुम्ही टाइमलेस, आता आम्ही या रस्त्याने चाललोय, त्या रस्त्याने चालले, अंबाजीवरून नाही आलेल, घोडगाववरून चाललोय, घोडगाववरून डायरेक्ट वज्रेश्वरी इकडं. तर चला टाइमलेस बघा आता तुम्ही.
गाईज बघा आता चाललोय आम्ही.
काही वातावरण बघा, व्ह्यू बघा. आता थोडा कालोख कालोख पडत चाललाय आणि अजून आम्ही पोहोचले नाही, आता घोडगावमध्ये आहे. आणि काही जर तुम्ही तुम्हाला माहित नसेल वज्रेश्वरीचं कुंड म्हणजे तिथं एक मंदिर पण आहे आणि गरम पाण्याचं कुंड आहे अकलोली वज्रेश्वरी, आणि तिथं आहे साईडला बरेच. तर तुम्हाला यायचं असेल तर लोकेशन तुम्हाला माहिती आहे, अंबाडीवरून पण तुम्ही डायरेक्ट वज्रेश्वरीवर येऊ शकता, नाही तर दुकान फाट्यावरून एक टर्न फिरतो घोडगावमधून डायरेक्ट तुम्ही वज्रेश्वरीच्या रोडला निघू शकता, तिथून पण जाऊ शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन देईन. आणि गाडी लावते गाडी.
गाईज वातावरण बघा टाईट झाला एकदम.
घोडगाव यो गाव घोडगाव आहे गाईस बघा.
हा घोडगाव आहे.
आणि या बघा इथून पण रस्ता भेटतो आणि आंबाडी बोलतो आहे. तिथं गरम पाण्याचे कुंड तुम्हाला माहित नसेल, तिथं गरम पाण्याचे कुंड खूप बाहेर लांब लांबची लोक पण येतात तिथं गरम पाण्याचे कुंड आंघोळ धुवायला. आणि मंदिर पण आहे तिथं देवीचा, आणि ते मंदिरात पण जायचं तुम्हाला. तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्ही बघा ब्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला खूप जास्त बघायला भेटेल. चला काही व्ह्यू तुम्ही enjoy करा. तर गाईस बघा हा इकडनं एक रस्ता आहे आंबाडीवरून येतो आणि आम्ही मधून आलो बघा घोडगाववरून. हा इकडनं रस्ता आहे एक आणि हा आंबाडीवरून येतो. आणि इकडनं आल्यानंतर पुढं जायचं आहे सरळच, नंतर तुम्हाला समजेलच कसं जायचं आहे. कोणाला विचारलं तरी पण, नाही तर बोर्ड लावलेलाच असतो वज्रेश्वरी जायचं रोड असं विचारलं तरी सांगतात कोण पण. तर बघा चला आता तुम्ही टाइमलेस enjoy करा चला. तर गाईस बघा आम्ही तुम्ही टाइमलेसमध्ये बघितलं असेल आम्ही इकडनं सरळ आलोय. आणि जर तुम्हाला वज्रेश्वरी मंदिरात जायचं असेल तर इकडनं सरळ जा तुम्ही हे पुलाचे खालच्या तिकडे समोर. आणि जर आणि कुंडावर जर जायचं असेल तर अकलोली तर इथून सरळ जा, म्हणजे इकडनं सरळ. आणि जर मंदिरात जायचं असेल तर तिकडनं सरळ जाते रोडला बघा, तिकडून पुलाखालच्या आणि नंतर इकडून गावातून जातं अकलोली. तर चला तुम्हाला भेटेल टाइमलेसमध्ये बघायला, तर बघा तुम्ही.
हो
तर गाईस बघा आता आम्ही इथं अकलोली गावात शिरलोय, म्हणजे आता स्टार्टिंगला शिरलो आम्ही. तर अकलोली गावात गेलो नंतर सरळ जातो तुम्हाला, सरळ चला आमच्या सोबत चला तुम्ही, तुम्हाला भेटेल बघायला. तर स्किप नका करू येतो समजणार.
गाईज स्किप नका करू ब्लॉग, नाहीतर तुम्हाला समजणार नाही कुठून कसं जायचं.
तर गाईस बघा आता इकडनं असं टच आहे टच आहे. आता पावसाचे थोडा काही जो गाडी चालवतो आम्ही पण आमच्या गाडीला लाईट नाही, म्हणजे जास्त अंधार झाल्यावर जास्त लाईट दिसेल, कारण की आमची लाईट दुसरी ती खराब झाली. तर काहीच बघा इथं तलाच साचलाय,
तलाव साचलाय मोठा.
बरा तलाव बरा खड्डा बिड्डा नव्हता इथंच होता. तर गाईस आता आम्ही इकडनं आलो डायरेक्ट सरळ चाललोय. आणि सरळ आल्यानंतर बघा इथंशी पण शंकराचं मंदिर आहे आणि कुंड पण आहे तिथं, पण काही कारणामुळे हे कुंड बंद आहेत. आणि इथं मंदिर आहे शंकराचा, तर इथं शंकराच्या तिकडे आले तर शंकराच्या मंदिरात आणि वज्रेश्वरीच्या मंदिरात नक्की जा तुम्ही. आणि हे साईडला साईबाबाचं मंदिर आहे आणि ते साईडला बघा समोरच शंकराचं मंदिर आहे बघा.
तर गाईज बघा
कुंड चालू आहेत, चालू आहेत का रे? बंद आहेत, बंद आहेत ते कुंड काही कारणामुळे बंद आहेत काहीच बघा. तर गाईस कुंडावर जायचं असेल तर सम अजून पुढे जा, तिकडे नदीकडचे कुंड आहेत त्याचे तिकडे जा, तिकडे पण खूप चांगले आहेत. आणि हे बघा शंकराचं मंदिर आहे. तर गाईस पाया पडतो आणि निघतो आम्ही. चला गाईस बघा शंकराच्या मंदिरात आलो आम्ही आतमध्ये. आता पाया पडू आणि निघू इथून आपण.
तर बघा बघा इथे. तर गाईस आम्ही तिथं व्हिडिओ काढत होतो, पण तिथं ते काका बोलले नाही व्हिडिओ काढायची, काढून दिले नाही काही.
हा एक ब्लॉगर आहे, त्याची पण तुम्हाला
तर राहू दे, काही काय हरकत नाही, थोडीफार काढली ती तुम्हाला दाखवीन. आणि बघा आता इथं इकडनं निघतो, ते पुढे गेलं तर तिकडे जातो आणि मग तुम्हाला दाखवतो. चला तर गाईस बघा आता आम्ही इकडनं आलोय, ए इकडनं आलोय सरळच्या, तुम्ही इकडनं यायचं असेल तर. आणि इकडनं आल्यानंतर इकडनं बघा राईट घ्या, राईट इकडनं आल्यानंतर हा इकडनं राईट घ्या. आम्ही राईट घेतला आहे. तसे एक दुकान पण भेटेल तुम्हाला, धाबा म्हणजे काहीतरी खायचं असेल तर. तर इकडनं गेल्यानंतर खालती कुंड आहेत नदीच्या कडेला, तिकडे गेल्या पण दाखवतो. चला तर गाईस बघा तर आम्ही इथं आलो, आंघोळ धुवायला सुरुवात केले आणि आपले मित्र भेटले पालकण्याचं, बघा दोघं जण मित्र आणि आपले बाबा.
हाय ब्रो,
बाबा कुठले तुम्ही?
झोपले.
झोपू नका, नाही ते तर तोफा लागेल तुम्हाला, उचलू दे लागेल. हे बघा पियुषी तशी आहे. उतर नाही त्यात.
मॅम विश्वगड.
हा विश्वगडचा किंग. टी शर्ट काय सोडू नको तू.
शाटाचा की
पालक नाही किंग.
हो पालकण्याचा किंग.
हा छोटू गोट्या भाई
मी मग गाव
आणि
उर्फ छोटू उर्फ गोट्या भाई.
आणि तुम्हाला जर पालक नाही स्विमिंग पूल मध्ये जायचं असतं फार्म हाऊस मध्ये, तर बघा याच्या याच्याकडे संप संपर्क करू शकता तुम्ही. काय I D जे असेल ते आम्ही मेन्शन म्हणजे डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देऊ. बाबा सावकाश हा.
खाली वन डे गेलो तर मी पण दिसणार नाही.
तुम्हीच सांगितलं आम्हाला वन डे असा.
नाही
हा काय तापलो.
किती वन आहे बाबा?
नाही तर नाही तर बाबा डोला हलू हलू बंद नका करू, आम्ही घाबरतो ना.
सकाळपर्यंत किती तापल.
बाबा गेला,
काय बघा बाबा गेला, म्हणजे गेला नाही खालती गेला.
आहे का
ये खाली
ए ए एकदा एकदा
बाबा
बाबा?
मार ना
ओ बाबा
बाबा
मार ना
गेलो
बाबा
बाबा गे गे
बाबा
रे, नको रे आहे.
गे
बाबा
बाबा
आला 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 आला.
बाबा आलं.
आलं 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 बाबा आलं बाबा नाही बाबा आलं बाबा आलं बाबा आलं.
बाबा बाबा आमचा जीव धडधड धडधड करत होता. वळखीचे नाही पण तरी पण करतो ना माणसाचा जीव धडधड. तुम्ही असं नका ना करू.
वो वो
बाबा आलं. बाबा सावकाश हा. बाबा दम लागला वाटतं.
बाबा तुम्ही इथलंच का? इथलंच का? घर कुठे तुमचं? का घर कुठे तुमचं?
तर मंदिर मंदिरात कुठं पैसे जास्त फुकट नंबर लाग.
जॉब नाही
बाबाचा बरा काम आहे बाबा, पण फेमस गाडी आम्ही तोच बोलतो अख्खी भिवंडी राहत.
बोरीला
हा
बाबाची पावर तेवढी तुमची पण एवढ्या बादल्या घेशील का अंगावर गरम पाण्याची? नाही, कोण नाही घेऊ शकत.
बघ बघ
कॉम्पिटिशन चालू आहे तशी बघा, बाबा वर्सेस पालकण्याचा किंग. किती घेतल्या, किती मोजल्या का, किती घेतल्या?
गोट्या गोट्या कमॉन
का पाण्याला खाली करणार आहे.
पाणी नाही खाली हो.
बस.
ना म्हणजे बघ क्या.
नाही नाही, बाबा हरवाचा आहे आता. बाबाच्या हातात आहे, बाबाच्या हातात दे, बाबाच्या हातात दे.
बस बस बस.
लाल झाला.
बाबा व्यायाम करता काय?
बाबा डायरेक्ट योगा करतो काय?
ये बाबा.
मग पाणी होतो का?
बाबां डायरेक्ट बाबां डायरेक्ट डायरेक्ट या घेतली त्यांनी, मुक्त घेतली डायरेक्ट.
हाँ हाँ,
व्यायाम चालू आहे.
व्यायाम चालू आहे बाबाचा, व्यायाम चालू आहे.
काव कावे.
एक्सरसाइज देख सकते हो आप लोग, अभी यहाँ पर एक्सरसाइज चालू है. उसके बाद बाबा एक डुबकी लगाने वाले हैं.
अबे मी मारतो.
मिलते हैं ब्रेक के बाद.
बाबा काय करता तो? कुस्ती करायचा प्लॅन नाही चालू आमच्याशी.
ये सुल्तान, ये सुल्तान बाबा
का पाणी होतो का?
बाबाचे होते की बादलीवर जरा बाबाची एक्सरसाइज चालू आहे, आपण नंतर भेटू. एक्सरसाइज होती त्यांची. आता आम्ही निघलो तिकडनं बघा, आपले पालक मित्र आपले सोबतच निघले. तर आम्ही जाऊ आंबाडीवर जातोय का?
आंबाडीवरून.
तर आम्ही आंबाडीवरून जाणार आहे.
अंबाडीवर.
तर आम्ही निघलो आता अकलोली गावात आहेत, आता बाहेर निघलो अकलोली गावात. चला नंतर भेटतो तुम्हाला आंबाडीवर.
चला आता आंबाडी भेटतो गाईस.
चला कल्याण आलो, कल्याण सस्ते कल्याण आलोय, सस्ते कल्याण.
तला साचला इथं तल्यात आलो तर.
कल्याण आलो होतो, कल्याणच्या बाहेर निघलो. तर गाईस आता आम्ही घरी आलोय आणि परत आंघोळ बिंघोळ केले आणि बसलोय, कारण की तिथं माहिती आहे तुम्हाला कुंडावरचा पाणी घाणच असतो. आणि तुम्हाला प्रसाद आता सकाळ नाही दिसले कुंडावर, कारण की ते गेले आधीच आमच्या पुढे. आम्ही आम्ही ब्लॉग बनवत होते, आम्ही मंदिरात गेलो होतो, ते नव्हते गेले, ते गेले पुढे आणि काही आंघोळ पण नाही गेले, तसंच गेले घरी, पाय भिजवले. आणि आणि आपले बघले तुम्ही पालकण्याचे मित्र भेटले होते आपले, त्यांचे मुले ब्लॉगमध्ये थोडासा इंटरेस्ट आलाय, म्हणजे कॉमेडी बिमेडी झाले. नाहीतर आपला ब्लॉग असाच होता, काही मी टाकला पण नसता. तर आपले भावांमुळे आपले ब्लॉगमध्ये इंटरेस्ट आला, तर भावासाठी thank you तुमच्यासाठी. आणि परत आपल्याला भेटू आपण कधी ना कधी, ते परत आपल्यासोबत ब्लॉग बनवायला येतीलच ते बोललेत. तर चला, हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला बाय.